हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होते की दूधखीर करायची माझ्याकडून कॅन्सल झाली होती, दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल असं सांगितलं होतं. दूधखीर जास्त काय एवढी विशेष केली नाही आजची, एकदम साधी सिंपलच केलेली. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी ड्रायफ्रूट संपलेत म्हणून, त्यामुळे आजची साधी सिंपलच असं म्हणावं लागलं. कारण ना मी अगोदर कधीच दूधखीर अशी बिना ड्रायफ्रूटची केलेली नाही, आज फर्स्ट टाईमच करते. तरी असो, कधीतरी वेगळं तरी चालतं, कधीतरी घर म्हणलं की एखादी वस्तू इकडे तिकडे होतेच. तर चला, इथं माझं आज ना वरणफळं करायचा बेत आहे. कारण शिवानीच्या पप्पाला ना वरणफळं खूप आवडतात. भाजी काय करू, भाजी काय करू, रोज उठल्या कोडं पडतं. त्यामुळे ते म्हणले की भाजी वगैरे चपात्या करण्यापेक्षा ना आपलं वरणफळं केले ना तर सगळंच भागून जातं. त्यामुळे आणि त्यांना ना दूधखीर पण खूप आवडते. त्यामुळे म्हणलं की चला, कालच्या व्हिडिओमध्ये दूधखीर करायची होती, राहून गेली पीनट बटर केल्यामुळे. म्हणलं चला आजच दूधखीर करू. तर तुम्ही म्हणत असाल वेगळाच बेत आहे ह्यांचा, काहीतरी वेगळंच. तर हो, आमच्यात काही पण वेगळं चालतं. आज जे आहे तर ते दूधखीर आणि वरणफळं आहेत. तर म्हणलं चला आज तुमच्यासोबत शेअर करू. तर इथं माझं ना फोडणी टाकली आणि समुकामध्ये मध्ये करते, कारण मी जी केली ती ना हिरव्या मिरच्या, म्हणजे हिरव्या मिरच्या वाटून केली होती. समूला हिरव्या मिरच्याचं नको होतं, तिला लाल मिरच्याचं पाहिजे होतं वरणफळं. त्यामुळे तिनं वेगळी फोडणी दिली. आणि तिला कोथिंबीर वगैरे समूला पण आणि शिवालीना पण कोथिंबीर लसूण वगैरे नाही आवडत, त्यामुळे तिने फक्त जिरी मोहरी आणि लाल तिखट टाकलं आणि फोडणी टाकली होती. आणि मी तिकडं जे आहे ते सगळं सामान टाकलं होतं, म्हणजे लसूण, कोथिंबीर, जिरे, मोहरी सगळं टाकलं होतं मी. तर ते त्यांना आवडलं नाही, त्यामुळे वेगवेगळं करावं लागलं. तर इथे बघा, फळं वगैरे असलं ना चंगल आणि नसलं की बोंबल बनल्यासारखं काम असतं. इथं कंस पण खूप सारे आणले होते आणि त्यातलं अजून एक पण आम्ही भाजलेलं नाही आहे, तसेच आहेत सगळे. आणि केळी पण नको नको बोलले तरी पण केळी पण आणली होती. त्यामुळे म्हणलं की जाऊ द्या, आता ठेवू सगळंच भरून इथं नीटनेटकं व्यवस्थित झाकून वगैरे, जेव्हा मुहूर्त लागेल तेव्हा लागेल खायला. तर इथं बघा व्यवस्थित सगळं ठेवायला चालू आहे. आणि उघडं जर ठेवलं ना तर काही पण माशा वगैरे, काही पण मच्छर वगैरे घोंगतात त्याला, त्यामुळे. आणि इथं जे आहे ना तर हे सिंदोलन मीठ आहे. सिंदोलन मीठ आणलं होतं, कारण मी पण हे आधी कधी सिंदोलन मीठ वगैरे पाहिलं नव्हतं. दुकानात बघितलं होतं, पण दुकानातलं जे सिंदोलन मीठ आहे ना तर ते एकदम पांढरा सपाट कलर असतो त्याचा.
तर हे जे आहे ना, मी ह्यांना विचारायला आले होते की ह्या मिठाचं काय करायचं काय नाही म्हणून विचारत होते. तर त्यांना ह्या मिठाबद्दल माहिती होती. हे मीठ जे आहे ना 60 रुपये किलोवालं मीठ आहे आणि आपलं जे दुकानात मीठ भेटतं ते फक्त 10 रुपये किलो मीठ असतं. तर ह्या मिठाचा फायदा काय आहे नेमका, एवढ्या महागाचं मीठ आणलं ह्यांनी 2 किलो 120 रुपयाचं आणलं होतं, त्यामुळे मी विचारत होते त्यांना. तर ते सांगत होते की आपलं जे म्हणजे रक्तवाहिनी म्हणजे चांगली राहते, रक्त आपल्या शरीरातलं. रोज सकाळी जर पाण्यात थंड पाण्यात टाकून पिलं ना, एक उगं म्हणजे थोडासा खडा पाण्यात टाकायचा आणि प्यायचं रोज सकाळी पाणी. आणि BP शुगरवाल्यांना पण हे मीठ चांगलं असतं, कारण BP sugar वाढत नाही, नॉर्मल राहते जसे आहे तसे. त्यामुळे हे मीठ आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं म्हणून मला सांगत होते. रोज सकाळी पेत जा घरातल्या सगळ्यांनीच, म्हणून ते मीठ घेतलं आवर्जून त्यांनी. आम्ही काल बार्शीला गेलो होते येताना, त्यामुळे म्हणलं की चला बरं झालं, म्हणजे घेऊ आता उद्यापासून, काय फायदा आहे त्या मिठाचे. सिंदोलन मीठ आहे, भाजीला नाही वापरायचं म्हणले, रोज पाण्यात टाकून प्यायचं सकाळी सकाळी. आणि उपवासाला पण सिंदोलन मीठ वापरतात बरेच जण, मोठी एकादस वगैरे असलं तर आपलं जे मीठ आहे ते नाही वापरत कोणी. तर इथं बघा सगळं माझं विचारून झाले, कारण कोणती पण नवी वस्तू आणली ना तर त्याच्याबद्दल माहिती सगळी मिळाली ना तर भारी वाटतं. माहिती जर नाही मिळाली ना तर रुखरुख मनामध्ये राहते की नेमकं ह्याच्यापासून आता काय फायदा आहे, याच्यापासून काय फायदा आहे असं वाटतं. तर इथे बघा मण्याचा खाऊ संपत आला आहे आता. पहिलं मोठा पुडा होता तर 4 महिने तर आम्हाला बघावं लागलं नाही, पण आता तो मोठा पुडा संपल्यामुळं छोटा पुडा आणावं लागायला लागले. तर इथं सिंदोलन मीठ वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं, तोपर्यंत तिकडं पाणी उकळलं होतं. मगाशी मी डाळीला जे फोडणी टाकली होती ती. तर आता इथं म्हणजे त्याच्यामध्ये जे वड्या आहेत तर ते करायला चालू आहेत. चपाती लाटल्यावर लाटायचं आणि काप करायचे. गोल गोल पण करतं कोणी कोणी, पण मी इथं हे केले होते. तर इथं अगोदर वाटीनं जमते का गोल ते बघत होते, पण वाटीनं कारी पाहिजे होती, पण कारी वाटी नव्हती, गोटाची वाटी होती, म्हणजे त्या वाटीला गोट होता, ते काही व्यवस्थित जमत नव्हतं. त्यामुळे मग डायरेक्ट पुन्हा कापच केले मी बताईने चपाती लाटून. आणि हे बघा आता हे शिजायला चालू आहे माझं इथं. दोन्हीकडे पण टाकले, थोडं थोडं समूच्यात पण टाकले आणि आमच्यात पण टाकले. तर म्हणलं चला हे शिजतंय तोपर्यंत दूधखिरीची तयारी करून घेऊ. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की दूधखिरीसाठी जे आहेत ना तर काजू बदाम वगैरे संपलेत, त्यामुळे जसे आहे तसे करू साधे सिंपल. आणि पेढे ठेवले होते मी, तर त्याच पेढ्याची करायला चालू आहे. आणि इथं ना दुधाचे 2-3 पातेले झाले होते आणि त्याच्यावर ना साय वगैरे सगळी चिटकलेली होती, तर ती खरडून वगैरे काढली सगळी. आणि इथे बघा 5-6 पेढे आहेत, तर तेवढ्या पेढ्याची दूधखीर आम्हाला बास होत होते, कारण मी आणि शिवानीचे पप्पा आम्ही दोघंच खाणार होतो. समूह तरी पण काही जास्त खात नाही, थोडंच खाते समूह पण. शिवानीला तर काही आवडतच नाही, ती काही खात नाही तसलं. तर इथे बघा पेढे काढलेत मी आणि 2 पेढे शिवानीची मिठी होती की 2 तरी पेढे माझ्या मण्यासाठी ठेव म्हणून, त्यामुळे त्यातले 2 पेढे तिच्या मण्यासाठी काढून ठेवले.
आणि तो पेढे जे आहेत तर ते चांगलं असं एकदम कुस्करायला चालू आहे. हातानं जर कुस्करलं ना तर ते खायला व्यवस्थित वाटत नाही, हात वगैरे घातलेलं चांगलं वाटत नाही. त्यामुळे मी चमच्यानंच कुस्करत होते ते. मला टाईम लागला थोडा, पण म्हणलं काही हरकत नाही, चला काय आपल्याला काही दुसरं काही काम नाही एवढं. त्यामुळे स्लोमध्ये चालू होतं माझं कुस्करायला. एकदम बारीक बारीक करून घेतलं. आपलं बेसन कसं करतो तसं. थंड मगाशी जे मी पातेल्याचं चाय वगैरे काढली होती तर त्यातलंच थोडंसं पाणी घेतलं आणि त्यात कालवून घेतलं. आणि एका पातेल्यात दूध आटवायला ठेवले मी आणि एका पातेल्यामध्ये रोजचं जे दूध आहे तर ते तापवायला चालू आहे एकीकडं. आणि तिकडं दूध उकळतं तोपर्यंत माझे पेढे सगळे व्यवस्थित करायला चालू आहे फोडून. नंतर मग त्या दुधात टाकायचं होतं. आणि खोबरं खिसून ठेवलं आहे थोडंसं, तर ते खोबरं ना नंतर मग तुपामध्ये खालीवरी करायचं थोडंसं आणि मग त्या दुधात टाकायचं. आणि दूध जेवढं जास्त आटवाल ना तर तेवढं दूध खीर चांगली होते आपली. आटवलं ना तर ते आपले उजनीची बासुंदी भेटते, तर सेम तसंच प्रकार लागतो ह्या दूधखिरीचा बासुंदीसारखं. तर बघा इथं बऱ्यापैकी माझं दूध उकळत आलं आहे, कारण मी खूप वेळ झालं ठेवलं होतं, सारखं चमचा घालून हलवत होते मी. तर मला दिसत असेल पातेल्याचा अवतार बघून की मी किती वेळ झालं दूध आटवत होते. कमीत कमी एक अर्धा तास तरी मी दूध आटवत असेल. तर इकडे बघा खोबरं खिसून ठेवलं होतं, तर तेच आता तुपामध्ये थोडं खालीवरी परतायला चालू आहे. काजू बदामचे पण तुकडे ह्यातच टाकत असते मी, पण आता नाही, त्यासाठी फक्त खोबरंच टाकायला चालू आहे. म्हणलं असो जाऊ द्या. तर इथे बघा खोबरं थोडंसं लालसर झाले आणि आता ह्यात टाकून घेतले. कच्चं खोबरं एवढं व्यवस्थित लागत नाही, तुपाचा पण थोडा स्वाद राहतो त्यात दूधखिरीमध्ये. त्यामुळे तर शिवानीच्या पप्पाला तर इतकी दूधखीर आवडते ना, खूप आवडते. गाडीवर तर त्यांना ना एक वाटी छोटी जी घ्यायची म्हणलं तर 100-150 रुपये द्यावं लागतात. त्यामुळे ते घरी असले ना तर प्रत्येक वेळेस दूधखीर असतेच म्हणजे असतेच. आणि घरात पण सगळ्यांना आवडते, त्यामुळे शिवानी सोडली तर बाकी सगळ्यांना आवडतं. तर इथे बघा बराच वेळ मी खोबरं टाकल्याच्या नंतर, तू पेढा टाकल्याच्या नंतर सुद्धा बराच वेळ ठेवले होते आणि नंतर शेवटला साखर टाकली, कारण साखर जर अगोदर टाकली ना तर आपलं जे दूध आहे ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे साखर काय जास्त टाकायची गरज नव्हती, कारण पेढ्याची दूध खीर होती, त्यामुळे साखर थोडीशी टाकली मी आणि विलायची वगैरे टाकून घेतली. आणि इथे बघ, तर इथे आता आमची जेवणाची तयारी चालू आहे. तर चला बाय.